हुपरी नगरपालिकेच्या वतीनं प्रथमच 7 ते 9 फेब्रुवारी अखेर हुपरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात शहरवासियांसाठी सांस्कृतिक आणि कला क्रीडा स्पर्धेसह महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. त्यामुळे हुपरीवासियांना 3 दिवस विविध स्पर्धांसह सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी मिळणार आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेच्या वतीनं 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान हुपरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धा यांबरोबरच महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा आणि विविध कार्यक्रम होणार आहेत. या महोत्सवासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी पत्रकार बैठकीत दिली. या महोत्सवात शुक्रवारी सकाळी 9 वाजता हुतात्मा स्मारक मैदानात गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचं समूह गायन होणार आहे. तर सकाळी 10:30 वाजता नगरपालिका प्रांगणात शालेय आणि खुल्या गटात कबड्डी, खो खो स्पर्धा, दुपारी 4 वाजता अंबाबाई मंदिर प्रांगणात होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिलांसाठी होणार आहे. शनिवार 8 फेब्रुवारीला शालेय बुद्धिबळ, कॅरम स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा, तर दुपारी 4 वाजता अंबाबाई मंदिर प्रांगणात वैयक्तिक आणि समूह नृत्य, नाटिका तसंच एकांकिका स्पर्धा होणार आहे. रविवारी 9 फेब्रुवारीला Run for Green Hupari marathon स्पर्धा तसंच अंबाबाई मंदिर प्रांगणात खुली रांगोळी स्पर्धा आणि सायंकाळी 6 वाजता गाथा महाराष्ट्राची हा 50 कलाकारांच्या सहभागातून सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. या महोत्सवात शहरवासियांनी सहभागी होण्याचं आवाहन मुख्याधिकारी नरळे यांनी केलंय.